नाव रितेश.
चावत नाही ना?
आपलं नव्हे ना.
नाही आहे.
ते लोकांचे जमा व्हायला लागले का?
रितेश आहे का घरी? रितेश? हा चल आई, चल रितेश.
रितेश नाही का टीचर पळून गेला तिकडे त्याच्या घरी.
पळून गेला.
हो.
बर, दररोज
आता काय करा?
अहो, लय त्रास देते रोज.
दररोज दररोज काय यश?
हे यश.
हा आहे का यश?
हो.
आपल्याच वर्गातला आहे का?
नाही, दुसऱ्या वर्गातला आहे ते.
हा, दुसऱ्या वर्गातला. चल यश शाळेत चल.
तिसरी.
चल तू पण कोण्याही वर्गात असू, चल
हो.
चल लवकर. घे दप्तर घे, चल. तो म्हणून काय करायला तू इथं? आ घ्या मागं. हे नम्रता.
मी काय करते, गेल्या वर्षी मी आणला, दिवाळीला आणला तर शाळा होती तर नाव नाही आणलं.
काय सांगत आहे?
चल नेहा आहे, नेहाची आई आहे का? तुम्ही आहे का?
बरा मी कुसाचे भरती केलं, आता पुन्हा जायचं सरकार दवाखान्यात.
हो, त्या ते आम्हाला माहित नाही ना.
नाही माहित नाही, पण मी सांगत आहो.
शाळेत आलं नाही म्हणून भेट आहे. कायसाठी सही नाही आहे, कोणती कारवाई होणार नाही आहे.
नाही, आधार कार्ड चालू आहे.
नाही त्याचंही सुरू आहे ना. तुझं झाला बाई अपडेट? इथं कर.
हो टीचर, इकडंच हे घर बांधले ना.
अरे लॉक आहे पण घराला तर कामावर गेले की काय?
अरे हो वाटते गावाला गेले असं.
हे गोळेकरचं घर आहे का? घरी आहे का कोणी?
काय ना,
तुषार इथं आहे का? त्याचं घर कुठं? तिकडे आहे का? आणि तुम्ही काकू आहे का?
काय झालं का? काय नाही, ते गैरहजर राहते ना.
शाळा शाळा असू वार असू, फक्त सुट्टीच्या दिवशी घरी ठेवायचं.
कुठं करायची?
माळी असू काही असू घरी ठेवायचंच नाही.
नाही, तुम्ही दुसऱ्या वर्गात आहे वाटतं शिका तुषार
आता नाही आहे, आता मी त्यालाच आहे आता.
आणि आम्ही त्या दिवशी आलो होतो, ते आधार कार्ड आहे त्या दिवशी तुम्ही नव्हते वर्गात.
ते आधार कार्डला गेलतो आम्ही, आमचं फिरणं सुरूच आहे.
हो, तेच तर म्हटलं मग तुम्ही नव्हते.
आले आले.
घरी आहे का हो कोणी? आहे का घरी? मयंक, मयंक खोंडचं घर आहे का हे? आ? किसने किसने डुम्मा मारा स्कूल को? बताती मैं सर को, अभी रुको, भेजती मैं इधर. हाँ ठीक है, वो दिखा उनको, उनको दिखा स्कूल में आया बोल के.